कधी तुम्ही एक तर फोन उचलत नाही तुमचा कर्मचारी बी. हा साधा एक मेसेज टाका त्याच्यावर की बाबा इथं फॉल्ट झालाय, एक दोन तास लागेल. दोन तासाचा किंवा अडीच तास टाका, आम्हाला त्याचं काय रडगा कुणाची
कशा आहेत मला सांगाय तुमच्या? हा, मग औंधात किती जण आहेत हो तुमच्या औंधमध्ये ड्युटीवाले?
त्यांच्या संध्याकाळची मेडिकल करा.
अहो, ते ड्युटीवाले आहेत का इथं?
बर, शनिवार रविवार तुमचा कुठला कर्मचारी नसतो इथं.
हो बरोबर आहे, काय हा?
माझा खास पॉइंट आहे ज्याची ड्युटी.
म्हणजे आहेत का औंधमध्ये?
बघा मी काय सांगतोय, थांबा जरा दोन मिनिटं.
म्हणजे औंध भागाचा प्रॉब्लेम आहे, इतर भागाचा नाही प्रॉब्लेम.
तो शब्द तो शब्द तुम्ही कॅमेरा पुढे द्या की शनिवार रविवार तुमचं ऑफिस
चौकीदार प्रॉब्लेम नाही.
महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे औंधकरांनी दिला आंदोलनाचा इशारा. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. गेल्या पाच ते सात दिवसापासून औंधसह परिसरात वीज गायब होण्याचा खेळ चालू आहे. यामुळे औंधसह भागातील लोक महावितरणावर नाराज असल्याचे दिसून येत आहे. तसेच व्यापारी शेतकरी वर्गामध्ये संताप व्यक्त होत आहे. त्यामध्ये वीज बिलाची असणारी भरमसाठ वीज आकारणी होत असताना दिसते, मात्र वीज पुरवठा योग्य तेवढा मिळत नसल्याचे दिसत आहे. वारंवार वीज ये-जामुळे पोल्ट्री व्यावसायिक तसेच दुकानदार, शेतकरी यांचे नुकसान होत आहे. यासाठी आज औंधमधील सर्वत्र ग्रामस्थ, नेते मंडळी, शेतकरी वर्ग यांनी महावितरणाला निवेदन देत पुन्हा अशी गैरसोय झाल्यास तीव्र आंदोलन होईल असा इशारा दिला आहे. यामध्ये औंधगावचे असणारे सामाजिक नेते नामदेव भोसले, शेतकरी गणेश देशमुख, दीपकजी नलावडे, मेजर वसंत पवार, शुभम इनामदार, सावता यादव, धनश्री इनामदार, किसन कुंभार, उद्धव माने, सोमनाथ जाधव, संतोष जाधव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.
ग्रुप खोललाय, तुम्ही खोललाय. अहो आम्ही येडा आहे. कधी तुम्ही एक तर फोन उचलत नाही तुमचा कर्मचारी बी. हा साधा एक मेसेज टाका त्याच्यावर की बाबा इथं फॉल्ट झालाय, एक दोन तास लागेल. दोन तासाचा किंवा अडीच तास टाका, आम्हाला त्याचं काय रडगाणं नाही. पण तुम्ही रिप्लाय तरी द्या.
पण त्याचा रिप्लायच नाही आला तुमचा.
मला एक सांगा, कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या कशा आहेत मला सांगा तुमच्या?
आमची ड्युटी कुणाची बरी.
हा, मग औंधात किती जण आहेत हो तुमच्या औंधमध्ये ड्युटीवाले?
त्यांच्या संध्याकाळची मेडिकल करा.
अहो, ते ड्युटीवाले आहेत का इथं?
बर, शनिवार रविवार तुमचा कुठला कर्मचारी नसतो इथं.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
माझा खास पॉइंट आहे ज्याची ड्युटी.
हा, म्हणजे आहेत का औंधमध्ये?
बघा मी काय सांगतोय, थांबा जरा दोन मिनिटं.
म्हणजे औंध भागाचा प्रॉब्लेम आहे, इतर भागाचा नाही प्रॉब्लेम.
तो शब्द तो शब्द तुम्ही कॅमेरा पुढे द्या की शनिवार रविवार तुमचं ऑफिस एक कर्मचारी तो ड्युटीला आहे, तो इथं तुमचं ऑफिस उघडून मला पाहिजेत.
चौकीदार प्रॉब्लेम नाही.
अहो माहिती बी आम्ही अंधारात नेले, ती फ्यूज घालाय तुमचा माणूस नाही, कशाला पाहिजे हो? आणि तुम्हाला आम्ही एक रुपया तुमचा बुडवत नाही. तुमचं मनानं चार शंभर लगेच तुम्ही चढताय वर, खाली वर उतरायचं तुम्ही लगेच दीडशे रुपये त्या गरीबावर मारताय.
वडाला कट आहे तुमचं.
कुठली पद्धत
लाईट लाईट वाचवलेला पुरस्कार
उडवायला अधिकार नाही तुम्हाला.
आलं का लक्षात?
मिळतो यांना.
बरं, आम्ही तुमच्याशी क्लिअर राहतोय तर तुम्ही क्लिअर राहा ना.
राहिलं पाहिजे.
बरं, तुमचं काय होतंय, खांबावच्या छोट्या छोट्या पिना तुटल्या म्हणून फोन केला की तुम्ही म्हणते तेहतीस केबीची पिन फुटली.
हं?
मटेरियल कुठं आणताय तुम्ही असं? लाईट बिल तर भरोश्यावर घेताय, आता जरा किती टक्के वाढवलेलं आहे.
आता सगळं जाऊ दे, ऐका एक मिनिट ऐका, आ- ऐका ऐका एक एक मिनिट, एक मेंबर, एक मिनिट ऐका.
विजेच्या कडकडात होतं ते मान्य आहे की आपल्याला, म्हणजे काम झालं पाहिजे असं म्हणणार
मेंटेनन्स हा निघतोच, पण हे तात्पर दुरुस्त करून घेतलं पाहिजे.
वा- ऐका तुम्ही सरपंच, दोन मिनिट ऐका. आता ऐका, तिथून पुढे लाईटचा घोटाळा होता कामा नाही. तुम्हाला आमची विनंती आहे औंधकरांच्या वतीने.
या जमदडे डीपीची दोन.
दुसरा थांबा तुम्ही, दुसरा विषय ऐका. दुसरा विषय, पाऊस पडला, मोठा पाऊस पडला तर शंभर टक्के लाईट बंद करा. झाडं पिडं खांब बी पडलं तर त्याला तुमचा अधिकार आहे, आम्ही तुमच्या अधिकारामध्ये येणार नाही. पण नुसती रिमझिम असताना जर लाईट गेली तर याद राखा, मोठा आंदोलन याच्या पुढं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला पहिला आणि शेवट सांगतोय, गोडीत राहावा, आनंद मिळेल.